नमस्कार, मी कमलाकर जमदडे, Lokseva Live Newsचे मुख्य संपादक. मी आपणास आर्मीमध्ये लागून 17 वर्ष झालं आणि तुम्ही निवृत्त होऊन पण आला. 17 वर्षापूर्वी तुम्हाला आर्मीमध्ये जाण्याचे उत्साह किंवा प्रेरणा कसं मिळाली ग्रामीण भागातून? कारण की बिलोली तालुक्यातील बामणी हे गाव मागास आणि त्या गावामध्ये आजपर्यंत कोणी आर्मी अधिकारी झालेला नाही. तर तुम्ही तेव्हा 17 वर्षापूर्वी आर्मीमध्ये गेला, तर हे प्रेरणा कुठून मिळाली आणि कसं गेला?
सर, माझं असं होतं, माझं शिक्षण नांदेडला झालं माझ्या काकापाशी. माझी पहिली ते दहावी पूर्ण नांदेडला झाली, बारावी पण नांदेडला झाली. आणि शिक्षणाचं वातावरण निश्चितच माझ्या घरामध्ये होतं. काका शिक्षक होते, त्याच्यामुळं थोडंसं वातावरण होतं आणि त्यांच्यापाशी राहिलो आणि चांगला अभ्यास होतो. शाळेमधूनच मला खेळाची आवड होती किंवा रनिंग करणं, एक्सरसाइज करणं थोडीशी आवड होती. त्यातल्या त्यात अभ्यासामध्ये हुशार होतो मी. दहावीला मला चांगले पर्सेंटेज आले नांदेडला, माध्यमिक शाळेमध्ये असून 80% जवळपास आले. त्याच्यानंतर गावामध्ये काय एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे की एक शेतकऱ्याचा मुलगा आणि नांदेडला राहून 80% चांगले मार्क घेऊन आला आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना माझं कौतुक वाटायला लागलं आणि हा त्यांच्या मनात अशी जागृती झाली की आज न उद्या हा मुलगा काहीतरी करून दाखवेल. त्याच्यानंतर माझं बारावी झाली. बारावी हे मला शॉकिंग ठरले, एकदम शॉक बसला. कारण रिझल्ट माझा असा आला की तो रिझल्ट पाहून मला शॉक बसला. आणि माझी जी वाहवा होती तेव्हा दहावीला आणि बारावीला तेवढीच मी खाली घसरून आलो. त्याच्यामुळं लोकांच्या नजरेत पडलं असं माझं मलाच मनाला कसं तरी वाटत होतं. आणि ज्या ठिकाणी होतो मी दहावीला आणि आता कुठं आलो, तेव्हा त्याबद्दल माझ्या मनात खंत वाटायची. आणि मग मी विचार केला, करायचं काय, पुढे करायचं काय. मग विचार केला, मला काहीतरी असं करून दाखवायला पाहिजे की जेणेकरून माझं जे गेलेलं नाव आहे परत कसं कमवायचं, या प्रकारे मग मी काय करायला पाहिजे असं की ते मला वापस मिळेल. मग विचार केला, आमचे पाहुणे आत्याचे मुलं होते देवदास जमदडे म्हणून, त्यांच्यासोबत मी बसून चर्चा केली व्यवस्थित, वडिलांसोबत चर्चा केली. सगळ्यांनी मला आग्रह केला की शिक्षण शिक समोर, पण माझं मन एवढं खचून गेलं होतं की त्या शिक्षणाच्या क्षेत्रात जाण्याची इच्छा नव्हतीच माझी. मग त्यांनी समजवलं, मी ऐकलं नाही कोणाचं आणि मी माझ्या मनानं भरती पूर्व प्रशिक्षण अहमदपूर जिल्ह्यामध्ये, अहमदपूर शहरामध्येच एक अकॅडमी होती, तिथं मी आणि माझ्या गावातलाच एक मुलगा अंकुश तरटे म्हणून, दोघं आम्ही तिथं जाऊन प्रयत्न करण्याचं ठरवलं. तिथं गेल्यानंतर प्रयत्न करायचा, आम्हाला माहीत होतं की आमची जी गेलेली इज्जत आहे ती कशी कमवायची. आमच्या मनामध्ये जिद्द होती आणि आम्ही त्या जिद्दीला अनुसरून मेहनत केली, खूप मेहनत केली. सकाळ संध्याकाळ रनिंग वगैरे करणं, कारण याच्या पहिला आम्ही तशी कसरत कधी केलीच नव्हती, तरी पण आम्हाला माहीत होतं इथून गेल्यानंतर आम्ही शून्य आहोत. त्यासाठी आम्ही जीवापाड कष्ट केलं आणि अवघ्या 3 महिन्यामध्येच मी तिथून लागून गेलो. त्यामुळे माझं सिलेक्शनही झालं आणि माझे जे मिळालेलं म्हणजे जे केलेली हे होती नाव कमवलेलं, हा
म्हणजे तुम्हाला 10वीला पर्सेंटेज जास्त आले आणि 12वीला कमी आल्यामुळे तुमचं खच्चीकरण झालं होतं.
कमी आले. बिलकुल बिलकुल.
त्यानंतर तुम्ही अकॅडमीमध्ये जाऊन आर्मीची तयारी करून तुम्ही येत्या 3 महिन्यात रिझल्ट आणलात आणि त्या ठिकाणी तुम्हाला 10वीला किती पर्सेंटेज आणि 12वीला किती कमी आले होते, याचं कारण काय?
हां,
म्हणजे तुम्ही 10वीला जास्त पडले होते म्हणून तुम्ही असं अभ्यास कमी केला की मित्रांमध्ये मग बाकीच्या काही गोष्टी झाल्यामुळं 12वीला कमी आले मार्क?
दहावीला मार्क होतेच मला आणि त्यातल्या त्यात आम्ही काय मराठी मीडियमचे, मराठी मीडियम ठीक आहे. आणि आम्हाला अचानक सगळ्यांचा हेतू काय असतो, सायन्स सायन्स सायन्स.
बरोबर.
एकदम आम्हाला उच्च शिक्षणासाठी त्यांनी उच्च कॉलेजमध्ये पाठवलं आणि जे शालेय शिक्षण असते एकदम व्यवस्थित एक एक विद्यार्थ्याकडे लक्ष देऊन करून घेतात, पण कॉलेजमध्ये तसं नसतं. काही गोष्टी कॉलेजमध्ये केला का केला, नाही केला का नाही केला, आणि इंग्लिश तेवढं आम्हाला परफेक्ट होत नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही मागे राहिलो. मग आम्हाला पण मराठी मीडियम नाही, संस्थेच्या शाळेवर होतो मराठी मीडियम.
म्हणजे 10वीपर्यंत तुम्ही मराठी मीडियमच शिकलात, जिल्हा परिषद का संस्थेतून मराठी माध्यमातून? त्यानंतर
अचानक उच्च कॉलेजमध्ये टाकलं आणि तिथं एवढी मुलं,
सायन्सला गेल्यानंतर बुक झाली, हे झाली.
आणि मग त्याच्यामुळे आमची बी आवड गेली त्याच्यात. जसं जसं आम्हाला काहीच कळायचं नाही, जाऊन बसायचं तिथं, पण आम्हाला काही कळायचंच नाही.
मग तुम्ही म्हणाला तुमच्यासोबत एक मित्र होते, त्यांनी कुठं आर्मीमध्ये लागले का?
नाही, तो मुंबई पोलीसमध्ये लागला, तो माझ्यानंतर एका वर्षाने लागला, कारण त्याचं आर्मीचं वय संपलेलं होतं म्हणून तो
म्हणजे तुम्ही दोघं होता, दोघांपैकी त्यांनी मुंबई पोलीस म्हणून लागले, तुम्ही इकडे लागला.
मुंबईला मुंबई पोलीसमध्ये.
मग तुम्ही लागल्यानंतर तुमच्या गावातील काही विद्यार्थी तुमच्या पाठीमागं की माझ्या गावातील एक साईनाथ भाऊ आर्मी झाले, आम्हाला व्हायचं, असं धाडसाने काही तुमच्या गावातले कोणी डेअरिंग केले नाही? तुमच्या गावात आजपर्यंत एकही आर्मी अधिकारी नाही, तर याच्याबद्दल काय सांगू शकता?
गावामध्ये मी नेहमीच सांगायचो काय कसं प्रयत्न करायचे, मी सुट्टीला आलो तेव्हा सांगायचो या माझ्यासोबत आपण करू, पण तेवढं कोणी मनावर घेतलं नाही. एक दोघं माझ्या कॅम्पवर सुद्धा गेले, पण कॅम्पवर सुद्धा एवढं शिस्तीत शिक्षण आहे आणि जो शिस्त आहे त्या शिस्तासमोर गावातले मुलं टिकले नाही, या सातत्याने प्रयत्न केला नाही, त्याच्यामुळे तिथूनही ते वापस आले.
कॅम्पमध्येच टिकत नाही, त्यामुळे पुढं गेले नाही. तर आपण 17 वर्ष वर्ष तुम्ही पूर्ण करून आलात नोकरी आर्मीमध्ये. त्यानंतर बिलोलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तर बामणीपर्यंत आपली मिरवणूक रॅली काढण्यात आली आणि एक खूप मोठा भव्य दिव्य कार्यक्रम या घेण्यात आलेला आहे. आणि त्यामध्ये आपल्याला वेळसुद्धा पुरेसा वेळ मिळाला नाही की तुमचे दोन शब्द मनोगत लोकांना ऐकण्यासाठी. तर त्या ठिकाणी अनेक लोक की तुमचे त्या ठिकाणची व्यथा आणि काय संघर्ष असते हे ऐकण्यासाठी खूप उत्साह होते त्यांच्यामध्ये, लोकांमध्ये ऐकण्याचे. तर त्या ठिकाणी वेळेअभावी तुमचे म्हणजे बोलणं मनोगत झालं नाही. तर त्या संदर्भात तुम्ही त्या मनोगतामध्ये काय सांगू इच्छाल की तिथे तुमचं काय असते, जीवनाचा संघर्ष कसा राहिला, त्याबद्दल थोडंसं सांगा.
पहिलं मी माझं आर्मीत कसं गेलो याच्याबद्दल जर तुम्ही ऐकला तर आहात. त्याच्यानंतर आता पुढचं माझं ट्रेनिंग सेंटरला मी गेल्यानंतर पुढे काय काय झालं, कशी कशी सर्व्हिस केली, कुठे कुठे मी दिवस काढले, त्याबद्दल मी काही तुम्हाला सांगतो. परिस्थिती गरीब होती. औरंगाबाद आमचा BRO होता, तिथून मला डिस्पॅच केलेलं होतं. तेव्हा पैसे जे असायचे नाही. तर सुरुवातीपासून मी जेव्हा निघालो ट्रेनिंगला तेव्हापासून तर सांगतो. माझ्याकडे 2000 रुपये होते आणि मला जायचं होतं बेंगलोर आणि तिथं बिना पगारीचे 6 महिने काढायचे होते. तर आणि तेव्हा ट्रेनचं वगैरे आपल्याला काही माहीत नव्हती, कसे ट्रेन रिझर्वेशन काय असते काय नसते काहीच माहीत नव्हतं. परभणीहून माझी ट्रेन होती बेंगलोरसाठी, तर आणि ती योगायोगाने ती ट्रेन पण सुटून गेली. मला तिकीट दिलं होतं ऑफिशियली, पण ती ट्रेन सुटून गेली. मनात भीती, ट्रेन गेली, ड्युटी गेली. मग दुसऱ्या दिवशी चला प्रयत्न करू म्हणून जे 2000 होते त्याचे 250 रुपयाचे तिकीट काढून निघालो. मनामध्ये भीती होती, तिथे गेल्यानंतर काय होतील काय नाही, गेलं आपला टाईम संपला. पण तिथं असं काही झालं नाही, काही विचारलं नाही. ट्रेनिंगला घेतलं त्यांनी. राहिले माझ्याकडं किती जवळपास 1750 रुपये. तिथे गेल्यानंतर काही पगार वगैरे चालू होत नाही. गेल्या गेल्या मग तिथं साहित्य घेणं हे ते चालू होतं. सगळे साहित्य घेतले, पैसे संपले. पण आर्मीमध्ये अशी सुविधा आहे, तुमच्यापाशी 1 रुपया जरी नसेल तर तुम्ही कितीही दिवस तिथं राहू शकता. कारण तिथलची संस्थाच अशी आहे, तुम्हाला कोणी पण केव्हा पण कशाही प्रकारची मदत करते. असं इकडच्यासारखं सिव्हिलसारखं नाही, एकमेकावर भरोसा नाही असं नाही. पण तिथं 100% एकमेकांना समजून घेणारे माणसं असतात. त्याच्यामुळे तिथं राहायला मला काही अडचण झाली नाही. त्याच्यानंतर गेल्यानंतर सर्वात पहिलं त्यांचं डिसिप्लिन असते, सर्वात पहिलं केस कटिंग.
बारीक गेल्या गेल्या त्यांनी आमचे केस कापले, ते बघून आम्ही आमचा चेहराच बघून आम्हाला कसं तरीच वाटलं, एकदम हा माकडासारखे चेहरे दिसायला लागले सिव्हिलमध्ये.
आपल्याकडचे स्टाईल, मोठे केस ठेवणे, हे ते प्रकार तिथं नाही जमत.
होय, बिलकुल बारीक कटिंग. मग सगळे मित्रापैकीच होतो, हसायला लागले प्रकार बघून. मग त्यांनी आर्मीमध्ये एक असं असते की स्वच्छतेला फार महत्त्व असते, शिस्त.
आणि शिस्त.
सर्वात पहिलं त्यांनी झाडू बकेट आम्हाला खरेदी करायला,
बरोबर.
सर्वांनी झाडू बकेट खरेदी केली. काही नवीन बाबा आम्ही तो गोळ्या मारायला आलो, हे काय झाडू बकेट, ते नवल वाटायला लागले प्रत्येक मुलांना. मग त्यांनी आजूबाजूची सगळी साफसफाई करायला लागली आणि हे कंटिन्युटी असते ट्रेनिंगमध्ये. सर्वात पहिलं काम उठल्यानंतर झाडू बकेट, स्वच्छ, हे आर्मीचं एक शिस्त आहे आणि स्वच्छताचं प्रतीक आहे.
स्वच्छता, साफसफाई.
त्याच्यानंतर मग काही दिवस आम्हाला वेटिंगमध्ये ठेवले, जोपर्यंत आमचे आर्मी नंबर्स येतात, हळूहळू आर्मी नंबर्स, हा एवढ्या नंबरचा सोल्जर, तेवढा नंबरचा सोल्जर, तो ते जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आम्हाला ठेवलं वेगळं. आणि 30 मुलांचा एक ग्रुप असतो, तो 30 मुलांचा ग्रुप जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत आम्ही होल्डवर असतो. बाकी मग तिथलचा आजूबाजूचा परिसर स्वच्छता करणं, हे करणं, ते करत असतो. नंतर जसा 30 पोरांचा ग्रुप बनला, आम्ही ट्रेनिंगला लागलो. इन्स्पेक्शन आर्मीमध्ये प्रत्येक आठवड्याला इन्स्पेक्शन. इन्स्पेक्शन म्हणजे काय, की आपली जे आपण राहतो त्याचाच एक स्वच्छ, अजून चांगली स्वच्छता करण्याचा मार्ग आहे. समजा इन्स्पेक्शन असेल तरच कोणी काम करते. आज तुमच्या घरी पाहुणे येणार आहेत म्हणलं तरच तुम्ही काय करता, घर व्यवस्थित करता समजा. तशा प्रकारचं प्रत्येक, आज आमच्या कर्नल साहेबांचा व्हिजिट आहे, उद्या मेजर साहेबांचा आहे. आम्ही गेलो तिथं संध्याकाळी रात्री 12 वाजले, उद्या व्हिजिट आहे, व्हिजिट आहे, जाळे साफ करणे. आम्ही ते बघून पागल होऊन गेलो एकदम, असं वाटलं कुठं आलो आम्ही. त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशीपासून आमची ट्रेनिंग झाली, आमचे साहित्य भेटायला लागलं. सुरुवातीलाच त्यांनी फर्स्ट ओपनिंग असते आमची, तेव्हा ओपनिंग केली तर ओपनिंगला एकदम रगडा देतात त्यांनी, एकदम एकदम रगडा देतात की दुसऱ्या दिवशी तुम्ही चालू पण शकत नाही अशा प्रकारचे. ते झाल्यानंतर दिवसभरचा शेड्यूल त्यांचा पहाटे 3 वाजता उठणं, साफसफाई, मग जिथं आमचे अम्युनिशन आणि आर्म्स असतात ते वेपन काढायला जायचं 3 वाजता. 3 वाजल्यापेक्षा थोडं जरी लेट झालं आम्हाला तर मग बेंड करून पनिशमेंट असते. मग सर्वात शेवटी आम्हाला जे आम्ही दुसऱ्या नंबरला जरी आलो ते आम्हाला सर्वात शेवटच्या प्लाटून नंतर मग आम्हाला वेपन इश्यू करणार. तिथं लेट झालो, ग्राउंडमध्ये पोहोचायला लेट होणार, परत तिथं पनिशमेंट. म्हणजे सकाळची सुरुवात एका ठिकाणाहून लेट झाली तर प्रत्येक ठिकाणी आम्हाला सिनियरिटी लेटच होणार. त्याच्यानंतर ट्रेनिंग पिरियड असतो सकाळी 7:30, सॉरी सकाळी 5:30 ते 12:40पर्यंत असतो. त्यामध्ये PT असतात 6 ते 7पर्यंत 1 घंटा PT असते, 7 ते 8 ब्रेक असतो, lunch break, sorry best breakfast असतो. त्याच्यानंतर मग परत 8 वाजता सुरू असतात, 12:40ला दुपारचा लंच असतो. त्याच्यानंतर परत 2 वाजता एकत्र जमतो. काही छोटे मोठं कामं आहेत किंवा ग्राउंडची साफसफाई हे हे करणं ते काढतो. परत संध्याकाळी 6 वाजता आमची नाईट ड्युटी असते, कंटिन्यू नाईट ड्युटी असते. कारण नाईट ड्युटी असेल आत्ता इथं नाईट ड्युटीचा सराव झाला तरच आम्ही सीमेवर जागण्याची आमची तयारी असू शकते, म्हणून आतापासून ते पण प्रयत्न करून घेतात. गेम्स असतात खेळायला मध्ये 4 वाजता. म्हणजे हे कंटिन्यू 6 महिने आम्हाला करावं लागते. 6 महिने आमची बेसिक ट्रेनिंग, हां, यांना बेसिक ट्रेनिंग म्हणतात.
ट्रेनिंगच्या काळामध्ये.
म्हणजे नॉर्मली सगळ्या सोल्जरला हे लागू असतं, सगळा कुठलाही सोल्जर असो, कोणताही ट्रेड असो त्यांचा, ही बेसिक ट्रेनिंग 6 महिने त्यांना असतेच. त्याच्यानंतर मग टेक्निकल जसे जसे ट्रेड असतात त्या ट्रेडप्रमाणे त्यांची टेक्निकल ट्रेनिंग असते. तिथून पासआउट झाल्यानंतर युनिटला पोस्टिंग जातात, वेगवेगळ्या युनिटला आपल्या पोस्टिंग जातात. मग युनिटला गेल्यानंतर तिथं युनिटच्या लोकांसोबत ताळमेळ बसवून मग त्यांच्याप्रमाणे आम्हाला काय नवीन शिकायला भेटते त्यांच्याकडून, त्यांना आम्ही ज्या प्रकारचं रिस्पेक्ट देऊ त्या प्रकारचं त्यांनी आम्हाला त्यांचा अनुभव सांगतात आणि आमच्याकडून काम करून घेतात. तर तशी माझी फर्स्ट पोस्टिंग पठाणकोट पंजाबमध्ये झाली होती. तिथं मी जवळपास 3-3.5 वर्ष काढले. तिथून मग तिथून माझी ड्युटीवरती लेह लडाखपर्यंत लागली. तिथलचा टर्नओव्हर झाल्यानंतर मी सेकंड पोस्टिंग हल्द्वानी गेलो, उत्तराखंडमध्ये. तिथं मी 2 वर्ष काढले. तिथून मग जम्मू काश्मीरमध्ये तंगधारला एकदम पाकिस्तान बॉर्डर आहे, तिथं काढले. तिथं -17 डिग्री 18 डिग्री सेल्सिअसपर्यंत जात होतं. तशा दिवसामध्ये पण दिवस काढले. आणि मेन म्हणजे मी असते वेळेस तिथं बुरहान वानी त्याचा हे एन्काउंटर झालेला होता बुरहान वानीचा. आणि त्यावेळेस जवळपास 3-4 महिने नेटवर्क नव्हतं तिथं, बिलकुल नेटवर्क नव्हतं. आणि -16-17 डिग्रीमध्ये सकाळी 3 वाजता आम्ही जर कोणत्या एका एक ठरलेले ठिकाण होते, उंच ठिकाण, त्या ठिकाणी जाऊन बोललं तरच बोलणं होत होतं. ते पण BSNLचा मोबाईल किंवा सिम कार्ड ज्याच्याकडे असेल तोच लागला तर लागला, नाही तर नाही. जाऊन प्रयत्न करत राहा, प्रयत्न करत राहा, प्रयत्न करत राहा, कधी तर लागला तर बोलणं होत होतं घरी, नाहीतर बरेच जण 3-3 महिने सुद्धा घरी बोलू शकले नाही त्या काळामध्ये. तो एक माझ्या सर्व्हिसचा विशेष क्षण म्हणा या विशेष परिस्थिती होती. त्याच्यानंतर तिथून माझी बदली बेंगलोरला झाली. AC centre on south तिथं जे नवीन पोरं भरती होऊन येतात त्यांना ट्रेनिंग देण्यासाठी मी 3-3.5 वर्ष तिथे सेवा केली.
तिथून माझी पोस्टिंग आसाम मध्ये तेजपूर चारद्वार म्हणून एक युनिट आहे आमचं, तिथं गेलो. लकीली तिथं मी जो बेंगलोरला होतो, बेंगलोरला जे माझे एक ट्रेनिंग ऑफिसर होते तेच तिथं पोस्टेड होते आणि त्यांनी मला ओळखलं आणि माझी कार्यशैली त्यांना माहीत होती. त्यामुळं मला एक अशा उच्च पदावर त्यांनी नियुक्त केलं की जे करून मी पूर्ण बटालियनला CO तर होतेच, पण त्यांच्यानंतर एक मला मानायचे आणि माझ्यावर विश्वास ठेवून जे बी काही निर्णय असायचे ते मी त्यांना सांगितल्यावर सहमतीनं ते सगळे निर्णय घ्यायचे. ते एक माझा एक मोठी युनिट असल्यासारखी होती, कारण फार मोठी युनिट होती आणि फार मोठी जबाबदारी मला तिथच्या ऑफिसर्सने दिली होती आणि ती मी चोखपणे पार पाडलो. हेच CO आज मी जे पेन्शन येत होतो तेव्हा बेंगलोरला मला भेटायला आले. 1 ते 1.5 तास जवळपास रस्त्यावर उभा टाकून माझ्याशी एक कर्नल माणूस एक साधा शिपाईला येऊन रस्त्यावर 1 ते 1.5 तास बोलले, म्हणजे ती एक माझ्यासाठी गर्वाची बाब आहे. त्यांचं नाव कर्नल तुषार, त्यांचा मी खूप आभारी आहे. त्याच्यानंतर माझी ती आसामवरनं बदली झाली, परत चॉईस पोस्टिंग असते एक, आपण घरी जाते वेळेस चॉईस पोस्टिंग घेऊ शकतो. तर मी आपली चॉईस पोस्टिंग बेळगाव मागितली होती कर्नाटकमध्ये आणि नशिबानं ती मला भेटली पण. त्याच्यानंतर तिथून मी बेळगावला आलो आणि नशीब बघा माझं, मी जसं आलो तसंच माझ्या मागे मागे तिथंच एक ऑफिसर बेळगावला कमांड करायला आले आणि त्याच्यामुळं अजून ताळमेळ चांगला बसला. तिथं पण माझं एकदम त्यांना तिथलची कार्यशैली माझी माहिती होती, त्यामुळे इथेही मला चांगल्या जबाबदारीवर बसवले आणि मी माझं काम एकदम चोखपणे पार पाडले. मी आमच्या मॅडमला सुद्धा आमंत्रित केलं होतं, पण काही आर्मीचे कामच असे असतात आणि असे व्यस्तता असते, त्यांना सुट्टी भेटू शकली नाही आणि हे जवळही नाही. पण त्यांनीच मला सोल्युशन विचारलं की सोल्युशन तू सांग मी कसं येऊ, कारण एक तर फ्लाईट नाही तिथून डायरेक्ट तिथं लवकर यायला आणि डायरेक्ट ट्रेनही नाही. आणि रोडनं आलं बाय रोड तर एक साईड 10 घंटे आहे, परत 10 घंटे स्वतः ड्राईव्ह करून येऊन परत कार्यक्रम करून लगेच दुसऱ्या दिवशी पोहोचायचं होतं, ते शक्य नव्हतं, म्हणून त्या येऊ शकल्या नाही. आणि त्यांचं पण मी आभार मानतो, त्यांनी ज्या प्रकारचं मला तिथं ट्रीट केलं बाकीच्यापेक्षा खूप चांगलं वाटलं. तर हा माझा पूर्ण 17 वर्षाचा सेवाकाल आहे.
17 वर्षाचा कार्यकाळ, 17 वर्षाच्या कार्यकाळामध्ये असं कधी तुम्हाला घरून प्रसंग आला की आता नाही, नको, करूच नको, ते वापस ये, असं काही घरच्यांनी कधी बोललं किंवा तुम्हाला कधी तिथं असं वाटलं की नाही, एवढं मला एक कठीण परिश्रम घ्यायचंच नाही, मला करायचंच नाही, मला गावाकडे जायचं आहे, असं कधी झालं होतं का?
नाही, असं कधीच झालं प्रसंग कधीच आला नाही, कारण मी कष्ट तर भरपूर केले आणि त्रास मला, कारण मी जे ट्रेनिंग घेतली होती, ज्या प्रकारची ट्रेनिंग घेतली त्यामुळं मला परिस्थितीचा कधीच त्रास झाला नाही.
काही प्रसंग आला होता का असं काही?
आणि बाकी राहिली माझ्या घरच्या बाबतीत, माझा भाऊ, माझ्या आईवडिलांचा सपोर्ट एकदम चांगला होता आणि भाऊ माझा मेन माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा होता.
आईवडिलांचा सपोर्ट कसा होता?
त्याच्यामुळे मला घराकडची तीळ मात्र चिंता नव्हती. मी आत्ताही कधी विचार केला नाही घराकडच्या बाबतीत आणि ना मी पहिलं ट्रेनिंगला होतो तेव्हा सुद्धा नाही. त्याच्यामुळे मला घराकडून काहीच त्रास झाला नाही. त्यामुळे मी माझी नोकरी पूर्ण 17 वर्ष सुरळीतपणे पार पाडली.
आपण नवीन पिढींना किंवा नवयुवकांना काय संदेश द्याल की आर्मीमध्ये जाणे करणे हे योग्य असते आणि ते केलं पाहिजे, ते कसं सांगाल तुम्ही? लोकांना खूप भीतीदायक वाटते, आर्मीमध्ये जाणं म्हणजे खूप खडतर असते, खूप कठीण असते, माझ्यानं होईल का, हे खूप मनात संभ्रम असतात, अनेक प्रश्न असतात, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हे बघा, कुठलेही काम करायच्या सुरुवातीला त्या कामाबद्दल भीती बाळगू नये. तुम्ही करून तर बघा, जाऊन तर बघा त्या गोष्टीमध्ये, मग कळेल तुम्हाला काय आहे तिथं. आर्मीमधले लोक एवढे प्रेमळ असतात, कारण एका राज्याचे नसतात, ते वेगवेगळ्या राज्याचे असून सुद्धा जेवढं प्रेम एक दुसऱ्यावर करतात त्या ठिकाणी, या स्टेटमध्ये तर कोणत्याही स्टेटमध्ये मला वाटत नाही की एवढं प्रेम करतात. तर तुम्ही त्याबद्दल भीती बाळगायची गरजच नाही. तुम्ही करून तर बघाय. तुम्ही कोणती गोष्ट न करता तुम्ही भीती बाळगता, ती चुकीची गोष्ट.
आणि दुसरा एक सर्वसामान्य आर्मीसाठीचा प्रश्न आहे की आर्मीला तुम्ही लागत असताना वय खूप कमी असते, काय वयामध्ये लागतात तुम्ही?
आम्ही 16.5च्या नंतर
16.5 ते 21 हे वयाचं, 16.5 ते 21 मध्येच आर्मीमध्ये घेतात, त्यानंतर घेत नाहीत.
21, 21, 23.
म्हणजे तेव्हा 21च्या आत म्हणल्यावर तो तेव्हा आर्मीमध्ये जाताना अनमॅरिड असतो, पण तिथे गेल्यानंतर इकडच्या ग्रामीण भागातल्या लोकांना असं वाटतंय की आर्मी गावाकडे येत नाहीत, 6-6 महिने तिकडे राहतात, मग त्यांना मुलगी द्यायची की नाही, असा एक प्रश्न त्यांच्यामध्ये मनामध्ये निर्माण होते. मग त्या संदर्भात तुमचं लग्न लागल्यावर किती वर्षांनी झाला आणि तुमच्या लग्नाबद्दल काय सांगाल?
असं आहे, आर्मीनं भरपूर सुविधा दिलेल्या आहेत की भीती बाळगतात, पण काय असते, आपण स्टेबल असायला पाहिजे आणि ज्या सुविधा दिलेल्या आहेत त्याचा फायदा घेतला पाहिजे. भरपूर मुलं आहेत जे तो त्याचा फायदा घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्यांना असा प्रॉब्लेम होतो. आर्मीने प्रत्येक ठिकाणी, आता मी सांगतो, श्रीनगरमध्ये सुद्धा राहायला क्वार्टर्स आहेत, तुम्ही नेण्याची तयारी ठेवा, नेत नाही. कोण नेते तिकडं? तुम्ही त्या गोष्टी, प्रत्येक सुविधा आहे तिथं तुम्हाला. क्वार्टर्समध्ये गिझर लावलेला आहे, हिटर लावलेला आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पण तुम्ही स्वतःच म्हणता की श्रीनगरला काय नेऊ, तो प्रॉब्लेम आहे. नेऊ शकता, राहू शकता, जगू शकतो, नेऊ शकतो.
म्हणजे मॅरिड लाईफ तुम्ही तिकडेही जगू शकता, नेऊ शकता, पण ह्या लोकांना सर्वसामान्यांना माहीत नसते तेव्हा आर्मी काही तिथं जाणारे घाबरतात म्हणून नेत नाहीत, हा असा प्रकार होतो.
ते प्रत्येक सुविधा आहे तिथं. प्रत्येक महिन्याला हवा मीटिंग भरते लेडीजची, काय तुमचे सोल्युशन आहे ते सांगा म्हणतात लेडीजला. खास लेडीज ऑफिसर, आपला जेंट्स ऑफिसरचे वाईफ स्वतः मीटिंग घेऊन प्रत्येकांना विचारतात, तुमचा काय प्रॉब्लेम आहे का, तुमचा काय प्रॉब्लेम आहे का, असेल तर सांगा, ते सोल्युशन करू. आणि सोल्युशन करतातही, त्याचा काही प्रॉब्लेमच नाही. पण तुम्ही तुम्ही त्याला प्रतिसाद द्या ना. तुम्ही इथंच बसून नाही असा प्रॉब्लेम आहे तसा, त्याच्यामुळं काय जे धारणा आहे लोकांमध्ये ते तुम्ही आता जे बोलला तेच व्हायला लागले बस. पण आर्मीमध्ये लेडीजला हा फॅसिलिटी, आता मी सांगतो माझं, मला जेव्हा मौका भेटला, जेव्हाही मला मौका भेटला, मी माझ्या वाईफला बिलकुल सोबत ठेवले म्हणजे ठेवलं. फक्त मी एकदम बॉर्डरला होतो, पाकिस्तान बॉर्डरला, तेव्हा मी तिथं नेऊ शकलो नाही, -17 डिग्री, 18 डिग्री, आणि तिथं क्वार्टर साहेब आम्हीच
त्यांना तापमान सूट होत नाही,
तंबूमध्ये राहायचं आणि माळावर राहायचं, तर त्यांना कुठं ठेवू शकलो. ते एक ठिकाण आहे. आणि एक आसामला अरुणाचल प्रदेशजवळ तिथे एक नेऊ शकलो नाही. बाकी माझी सर्व्हिस जिथेही झाली पूर्ण मी माझी कुटुंबासोबत.
पूर्ण कुटुंबासोबत झालं. आणि दुसरे एक आनंदाचा बाब आहे, आनंदाचा विषय असा आहे की आपल्या निवृत्ती कार्यक्रमामध्ये, आपल्या सोहळ्यामध्ये त्या ठिकाणी लोकांमध्ये चर्चा होती की तुम्ही तिकडून आल्यानंतर पोलीस जॉईन करणार आहे, एक्झाम दिलात आणि पास झालात, तुम्ही पोलीसमध्ये लागलात पण, अशी चर्चा होती. त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हां, निश्चितपणे मी भरतीच्या मतलब निवृत्तीच्या पूर्वीच मी थोडीशी तयारी चालू केली होती. 3-4 ठिकाणी मी प्रयत्न पण केला आणि आता या पोलीस भरतीमध्ये मला यश आलं आहे. गुणपत्रिका आलेली आहे. गुणपत्रिकामध्ये मी माजी सैनिकामध्ये टॉपवर आहे, पहिलंच नाव माझं आहे. ग्राउंडला 50 पैकी 50 आहेत आणि लेखीला 100 पैकी 62 मार्क घेऊन मी टॉपवर आहे. प्लस प्रतीक्षा फायनल जे निवड झालेल्या कॅन्डिडेटची यादी म्हणून नांदेड जिल्ह्याने अजून घोषित केली नाही. ही निश्चितच गोड बातमी तुम्हाला काही दिवसातच कळेल.
येईल. तुम्ही दिलेल्या एक्झाममध्ये टॉपर व्हावं आणि लागावं असे आमच्याकडून सदिच्छा आणि शुभेच्छा. तुम्ही आम्हाला Lokseva Live Newsला भेट दिलात आणि आपली जे अनमोल ओळख त्यामध्ये आणि जे परिचय दिला त्याबद्दल आपले धन्यवाद. बंद केलं. तुम्ही डायरेक्ट आर्मीमधून येऊन पोलीस भरतीची तयारी कशा प्रकारे केलात आणि त्यामध्ये आपला खारीचा वाटा कोण आहे आणि कसं केला?
निश्चितपणे आर्मीमध्ये माझे एक मित्र होते. आम्ही बेंगलोरला जो ट्रेनर म्हणून आम्ही पोस्टेड होतो, त्यांनी पण ट्रेनरच होते, दोघं सोबतच असायचो, एकदाच पोस्टिंगला गेलो होतो तिथं. आणि तो माणूस फार म्हणजे विचारी होता. त्यांच्याकडून मला बरंच काही शिकायला भेटलं. ट्रेनिंगमध्ये असताना सुद्धा कोणासोबत कसं वागायचं, कोणासोबत कसं जगायचं, कुठं काय बोलायचं, ह्या सगळ्या गोष्टी मला त्यांनी शिकवल्या. त्याच्यानंतर जसं आम्ही तिथून आउटही झालो, पण सतत ते कॉन्टॅक्टमध्ये असायचे मला आणि त्यांनी जे केलं, तू हे केलास का, ते केलास का विचारत असायचे. आणि ते 2020ला पेन्शन गेले आणि आज जवळपास पिंपरी चिंचवड पुणे महानगरपालिकेमध्ये सेल्स टॅक्स ऑफिसर म्हणून ते काम करतात आणि माझ्या कार्यक्रमालाही आले होते ती. त्यांचा मोलाचा वाटा आहे. जसं मला रिटायरमेंटचा माझा पिरियड जवळ आला, त्यांनी मला मार्गदर्शन करायला सुरुवात केली. तू काय करायला लागलास आता आजकाल, तुला जायचं आहे 1.5 वर्षामध्ये, तू तयारी केलास का, काय तयारी केलास, तुझे डॉक्युमेंट पूर्ण तयार आहेत का, NOC घेतलास का? कारण मी पोलीस भरती वगैरे आम्हाला ड्युटीमध्ये असून इकडे बघायचं म्हणजे आम्हाला त्यांची NOC पाहिजे, ती NOC काढून घेतलास का? त्यांनी म्हणत होते यार हे आम्हाला कोणी काही सांगितलं नाही, मी लागलेला होतो पण माझी NOC नव्हती म्हणून मी जाऊ शकलो नाही आणि मला त्याचा फळ 3 वर्ष वाट पाहावं लागली. नंतर त्यांनी असं त्यांचा असा विचार होता की जे काम मी करू शकलो नाही ते इतरांनी केलं पाहिजे, म्हणून त्यांनी मला सतत गाईड केलं, तू हे पुस्तक घे, ते पुस्तक घे, म्हणून त्यांनी स्वतः पुण्याहून मला सगळे पुस्तक पाठवले आणि क्लासेस कोणते लावायचे काय नाही.
इतरांनी केलं पाहिजे.
प्रत्येक या कामगिरीमध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता. निश्चितपणे मी त्यांना धन्यवाद देतो.
तर आपल्या जे बामणीमध्ये एवढा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम झालेला आहे आणि सर्व गावकरी आणि तुमचं कुटुंब मिळून हा कार्यक्रम घेतलेला आहे, तर गावकऱ्यांना आणि तुमच्या कुटुंबांना काय संदेश द्याल, काय सांगाल? कारण की एवढा मोठा कार्यक्रम एकट्या दोघांनी घेणं तर शक्य नाही. त्यामुळं एवढा पूर्ण रात्री मी व्हिजिट द्यायला गेलो होतो 11:30 वाजता. 11:30ला सायंकाळी सुद्धा गावातले लोक तिथं उभा टाकून होते. तर तुमच्याविषयी जे प्रेम, आपुलकी, त्यांची जी भावना आहे त्याबद्दल तुम्ही त्यांना काय सांगाल?
निश्चितच गावकऱ्यांनी भरपूर मेहनत घेतली. मी अनपेक्षित होतो एवढा मोठा कार्यक्रम बी गावकरी करू शकतात की खरंच खरंच मी गावकऱ्यांचं फार आभारी आहे. तसेच माझे बंधू गोविंद जक्कावाड त्यांचं तर माझ्यावर एवढं प्रेम आहे जसं लक्ष्मणाचं रामावर असल्यासारखं होतं. खरंच या लोकांनी, मी तर आजपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा एवढा मोठा कार्यक्रम निवृत्तीचा, सेवानिवृत्तीचा आणि ते बी सैनिकाचा कधी बघलो नाही. त्यांचं ते सगळं प्रेम बघून खरंच मला मन भरून आल्यासारखं झालं. त्या सर्व लोकांचं मी फार मनापासून आभार व्यक्त
आणि शेवटच्या 2 मिनिटामध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबाविषयी, म्हणजे तुमचं कुटुंब आणि कुटुंबाविषयी 2 मिनिटात माहिती सांगा की म्हणजे तुम्ही किती भाऊ, बहिणी, आई वडील, या सगळ्या गोष्टी.
करतो.
माझ्या कुटुंबामध्ये आई वडील, माझी एक बहीण संतोषश्री जक्कावाड ही मुखेड तालुक्यामध्ये एकलारला दिलेली आहे, ती आहे. त्याच्यानंतर माझी पत्नी धर्माबादमधली रोशनगाव या गावातली आहे. त्याच्यानंतर माझा भाऊ आहे गोविंद जक्कावाड, महेश भाऊ, आणि त्याच्यानंतर त्यांची पत्नी बारला मुखेड तालुक्यातली आहे. असा आमचा छोटासा कुटुंब आहे, एकत्र कुटुंब आहे, एकदम मनमोकळा कुटुंब आहे. त्याच्यामुळं मला कुटुंबाकडे कधीच लक्ष द्यायची गरज नाही. आणि या सगळ्या कार्यामध्ये माझ्या पत्नीचाही मोलाचा वाटा होता. ती पण मी नसताना लेकरांना सांभाळलं, शिक्षणाला शिक्षणासाठी प्रेरित केलं आणि स्वतः ती नांदेडला एकटी असायची मुलांना घेऊन. तिचा सर्वात मोलाचा वाटा आहे असं मी मानतो.
आई वडील काय करतात?
आई वडील, हा, आई वडील पण शेती करतात. शेताकडे वडील पाहतात, आई पण शेताला जाते, शेतात काम करतात.
अभिमानाची बाब आहे की तुमचे आई वडील शेतकरी असून तुम्हाला उच्च पदावर पाठवण्याचं त्यांचं जे धाडस प्रयत्न त्यांनी जे केलेलं आहे ते त्यांच्यासाठी खरंच खूप अभिमानाची बाब आहे. आणि तुम्ही सुरुवातीला बोलताना म्हणत होता की माझे काका नांदेडला असतात, त्यांच्याकडे शिकायला लावलो, तर तुम्हाला किती काका आहेत आणि काका नांदेडला काय करतात?
माझे मोठे काका शिक्षक आहेत, होते नरसिंह विद्या मंदिर नांदेडमध्ये. ते 2 वर्ष झालं आता रिटायर झाले. आणि छोटे काका ते पण शिक्षक आहेत, निळा पूर्णापाशी निळा या गावी आहेत. त्यांनी 2003 साली लागले, तर त्यांची जवळपास
म्हणजे तुम्हाला एकूण दोन काका आणि वडील आहेत आणि दोन काका शिक्षक आहेत, असा तुमचा मोठा परिवार आहे. आणि काकाच्या मदतीने तुमचं सुरुवातीचं काळ शिक्षण झालं, त्यानंतर आईवडिलाच्या मदतीनं आपण उच्च पदापर्यंत पोहोचला. धन्यवाद सर, आपण खूप छान प्रकारे माहिती दिलात, आनंद वाटला आपल्याला भेटून.